दुष्काळाची दाहकता वाढली. चांदवड तालुक्यातील रापली कातरवाडी येथे पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई. चांदवड तालुक्यात दुष्काळाच्या तीव्र झळा असणाऱ्या रापली कातरवाडी येथे दुष्काळाच्या दाहकतेला तोंड द्यावे लागत आहे. अतिशय कमी पाऊस झाल्याने ही दुष्काळाची तीव्रता अधिक वाढल्याने पाणी टंचाईला तोंड द्यावे लागत आहे. दिवसेंदिवस उन्हाचा तडाखा वाढत असून पाण्याच्या पातळीने विहिरी खोल कोरड्या पडल्या आहेत. राज्यात ठिकठिकाणी अवकाळी पाऊस होत असताना तालुक्यात मात्र उन्हाची तीव्रता वाढत आहे. मे आणि जून महिने कसे जाणार या चिंतेत येथील नागरिक आहेत. नागरिकांना नाईलाजास्तव पाण्यासाठी अन्यत्र स्थलांतर करण्याची वेळ येते की काय अशी शक्यता निर्माण झाली आहे. चांदवड तालुक्यातील रापली कातरवाडी येथे वाडी वस्तींमध्ये पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई तसेच जनावरांना चारा पाणी मिळत नसल्याने जनावर दगावत असल्याची माहिती तालुक्यातील समाजसेवक भागवत झालटे यांनी दिली आहे. त्यामुळे शासनाने वाडी वस्ती मळ्यांमध्ये पाण्याचे टँकर चालू करावे अशी मागणी कातरवाडी व रापली डोंगराळ परिसरातील सर्वसामान्य नागरिकांनी केला आहे. सध्या आम्हाला सरकारचे कोणतेही अनुदान नको, कोणत्याही शासकीय योजना नको, फक्त आम्हाला चारा पाण्याची सुविधा उपलब्ध करून द्यावी हीच सर्वसामान्य नागरिकांची मागणी आहे. दोन ते तीन किलोमीटर अंतरावरून लहान लहान मुलांना पाणी आणावे लागत आहे, त्यामुळे परिसरातील नागरिक त्रस्त झाले आहेत. अशी सविस्तर माहिती चांदवड येथील समाजसेवक भागवत झालटे कातरवाडी यांनी समाज माध्यमांना दिली आहे. त्यामुळे चांदवड तालुक्याचे माननीय तहसीलदार मंदार कुलकर्णी यांनी प्रत्यक्षात पाहणी करावी व जनावरांना चारा पाणी व टँकरची सुविधा लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावी अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.